नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्याच लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण Marathwada Kitchenमध्ये खिच्चे पापड बनवत आहोत. हे पापड बनवायला अतिशय सोपे आहेत, पण तुम्ही Marathwada Kitchenमध्ये ज्या मी छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर फॉलो केल्या तर तुमचे पापड सुद्धा Marathwada Kitchenच्या पद्धतीने खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतील. आता इथं बघा, लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. पापड बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथे आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी वजनी प्रमाणात म्हणाल तर हे मी अर्धा किलो घेतलेलं आहे आणि वाटीच्या प्रमाणात म्हणाल तर या बाउलनं एक वाटी घेतलेलं आहे. पीठ जर तुम्ही मोजून घेतलं तर यामध्ये तुम्हाला पाण्याचा पूर्ण अंदाज येईल. यामध्ये चवीनुसार मीठ लागणार आहे आणि इथे आपण पापडखार वापरणार आहोत. तुमच्याकडे पापडखार नसेल तर खाण्याचा सोडा वापरला तरी चालेल किंवा मग बेकिंग पावडर यामध्ये टाकली तरी चालेल. इथे बघा, आता मी व्यवस्थित चाळणीनं हे पीठ चाळून घेतलेलं आहे. तर हे पापड बनवत असताना व्यवस्थित जर तुम्ही खिची नाही घेतली तर हे पापड उलतात सुद्धा. आता पापड बनवत असताना तांदूळ कुठला वापरावा, शक्यतो तर जुनाच तांदूळ वापरा. जुन्या तांदळाचे पापड फार छान.
पापड बनवण्यासाठी इथं एक चमचा जिरं, खसखस आणि तीळ आपण घेतलेला आहे. तर एक डिश घेतलेली आहे आणि त्यामध्ये जे तांदळाचं आपण पीठ घेतलं होतं ते घेतलं आणि यामध्ये जे साहित्य घेतलं होतं ते पण आपण टाकून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार आता इथं आपण मीठ टाकून घेणार आहोत आणि पाव चमचा इथं आपण पापडखार टाकून घेतलेला आहे. मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे, तुमच्याकडे पापडखार नसेल तर सोडा किंवा बेकिंग पावडर वापरली तरी चालेल. आता इथं जे आपण सुके मसाले यामध्ये टाकलेले आहेत तेच आपल्याला व्यवस्थित अगदी सुरुवातीला या पिठाला चोळून घ्यायचे आहेत. पापडखार व्यवस्थित चोळून घ्या. जर त्यामध्ये काही कण असे जाडसर जर राहिले तर पापड हे लालसर बनतात, त्यामुळे अगोदरच व्यवस्थित असं सगळं हे पीठ चोळून घ्यायचं. आता इथं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. तर त्याच वाटीनं, ज्या वाटीनं आपण पीठ घेतलं होतं त्यांना मी इथं तीन वाटी पीठ घेतलेलं आहे. यामध्येच पापडाला आपल्या छान अशी शाईन येण्यासाठी एक चार पाच आपण डिंकाचे खडे यामध्ये टाकून घेतलेले आहेत. तुम्ही थोडीशी पावडर करून यामध्ये टाकली तरी चालेल किंवा खडे जरी यामध्ये टाकले तरी व्यवस्थित असे विरघळले जातात. आता इथं बघा, तयार झालेलं पाणी मी थोडं थोडंसं चमच्यानं यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला पाणी गरम असल्यामुळे एकदम यामध्ये पाणी न टाकता, म्हणजे आपल्याला जितपत हवं आहे त्यानुसार चमच्यानं थोडं थोडंसं करत पाणी यामध्ये टाका आणि सुरुवातीला चमच्यानंच हे सगळं मिश्रण हलवून घ्या, कारण पाण्याला आपण खळखळ उकळी घेतलेली आहे आणि गरम आहे पाणी, त्यामुळे हाताला चटके बसू शकतात. त्यामुळे अगोदर आपल्याला चमच्यानं किंवा मग एखाद्या झाऱ्यानं व्यवस्थित हलवून घ्या.
आणि नंतरच हातानं मळून घ्या. इथे थंड झाल्यानंतर एक पाच मिनिट मी व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतलेले आहे आणि आता ज्या पद्धतीनं आपण उडीद वडे बनवतो त्या पद्धतीचे इथं आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत. वडे हे जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, मीडियम आकाराचे बनवून घ्या. किंवा मग हे संपूर्ण पीठ तुम्ही कुकरला सुद्धा वाफलून घेऊ शकताय किंवा मग या पद्धतीचे वडे छोटे छोटे बनवून तुम्ही एखाद्या चाळणीमध्ये ठेवून वाफलून घेऊ शकताय. आता इथं बघा या पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे वडे तयार करून घ्यायचे आहेत. पापड बनवण्याची अतिशय सोपी पद्धत आहे, म्हणजे पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीनं हे खिच्चे पापड बनवू शकताय, अजिबात फसले तर जात नाहीत. आता इथं तयार झालेले वडे मी एका म्हणजे कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे वाफलण्यासाठी आणि त्यामध्ये वरती आपण एक आपण चाळणी ठेवून दिलेली आहे, त्यावरती सुती कपडा ठेवलेला आहे आणि सुती कपड्यामध्ये तयार झालेले हे पूर्ण वडे आपण यामध्ये ठेवून दिलेले आहेत. ही पापड बनवण्याची अगदी परफेक्ट अशी पद्धत आहे, प्रमाण योग्य आहे. जर तुम्ही छोट्या छोट्या मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जर फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा पापड अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतील. तर इथं आता पूर्ण या कपड्यांना आपण कव्हर केलेलं आहे आणि वरतून एक डिश ठेवून दिलेली आहे. हाय फ्लेमवरती एक दहा ते पंधरा मिनिट व्यवस्थित हे पीठ आपल्याला वाफलून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही हाय ठेवा, त्यामुळे भरपूर असं त्यामध्ये वाफ निर्माण होईल आणि आपल्याला हवं तसं हे पीठ वाफललं जाईल आणि वेळसुद्धा वाचेल. म्हणजे जर हाय फ्लेमवरती तुम्ही वाफलून घेतलं तर ते लवकरसुद्धा वाफललं जाईल. तर या पद्धतीनं पूर्ण आता पीठ आपलं हे वाफलून तयार झालेलं आहे पापड बनवण्यासाठी. तर इथं बघा आता ते पूर्ण पीठ आपण घेतलेलं आहे आणि परत एकदा मी व्यवस्थित त्याला म्हणजे तुपाचा हात लावून हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर इथं आता आपल्याला ज्या पद्धतीनं आपण पापडाच्या छोटे छोटे गोळे बनवून घेतो, अगोदर छोटा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे आणि त्याचे कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पण प्रत्येक वेळेस छोटासा सेपरेट गोळा करून पापड लाटण्याची आवश्यकता भासणार नाही. तर इथं बघा या पद्धतीने मी रोल केलेला आहे आणि आता एका सुरीच्या किंवा मग तुम्ही चमच्याच्या साहाय्याने या पद्धतीनं कट करून घेऊ शकताय. या पद्धतीनं जर तुम्ही छोटे छोटे गोळे याचे बनवून घेतले तर तुम्हाला लाटण्यासाठी सुद्धा सोयीचे ठरतील आणि पीठ सुद्धा जर असं या पद्धतीनं एखाद्या पातेल्यामध्ये व्यवस्थित ठेवलं तर ते अजिबात सुकलं जाणार नाही, ओलसरपणा त्यामध्ये फार काळ टिकून राहील आणि तुम्हाला म्हणजे हव्या त्यावेळेस व्यवस्थित असे पापड लाटता येतील. तर इथं तयार झालेले पूर्ण हे गोळे मी एका डिशमध्ये पातेल्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तर आता इथं बघा तुम्हाला मी एक लाटून दाखवते पापड. तर इथं मी पुरी प्रेस घेतलेली आहे, यानं पटकन असे लाटले जातात किंवा मग हेच पापड तुम्ही पोळपाटावरती सुद्धा लाटू शकताय किंवा मग खाली छोटासा एक मेन कपडा टाकून वरतून तुम्ही एखाद्या डिशनं सुद्धा प्रेस करू शकताय. तर या पद्धतीनं अगदी काहीच म्हणजे सेकंदामध्ये पापड तयार होतो आणि पटपट पण पापड केले जातात. तर आता तयार झालेला पापड मी या सुती म्हणजे कपड्यावरती म्हणा किंवा मग एखाद्या प्लॅस्टिकच्या कपड्यावरती तुम्ही टाकू शकताय. इथे मी एक प्लॅस्टिकचा कपडा घेतलेला आहे. प्लॅस्टिकच्या कपड्याला हे पापड चिटकले जात नाहीत. आणि बघा अजिबात व्यवस्थित आपण पीठ मळून घेतल्यामुळे याला इथं लाटून किंवा मग प्रेस करून घेत असताना तेल तूप काहीही लावण्याची आवश्यकता भासत नाही. जर व्यवस्थित पीठ जर तुम्ही वाफलून घेतलं तर पटकन होतं. आता इथं बघा एक दोन ते तीन दिवस व्यवस्थित असे उन्हामध्ये कडकडीत हे पापड मी वाळून घेतलेले आहेत. तर पाहू शकताय यामध्ये जिरं आणि आपण जी खसखस तीळ टाकले होते त्यामुळे पापड दिसायला सुद्धा छान दिसत आहेत आणि खाण्यासाठी तर नक्कीच अप्रतिम चवीचे असे असणार आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा, मला कमेंट करून सांगा. तर इथे मी तळून तुम्हाला एक पापड दाखवलेला आहे, अगदी दुप्पट असा फुलून तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकताय तयार झालेला पापड मी तळलेला एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपले अगदी पांढरे शुभ्र खुसखुशीत असे पापड तयार झालेले आहेत. तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आपल्या मराठवाडा किचनमध्ये ज्या रोज नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बनतात त्या पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा घरी बसून याचा आस्वाद घेऊ शकताय. चला मग मैत्रिणींनो, भेटू आपण असेच पुढील काहीतरी नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.